गेल्या दोन दिवसांपासून वातावरणात अचानक गारवा वाढल्यानं राधानगरी तालुक्यात थंडीचा प्रकोप वाढला आहे. या बदलत्या हवामानाचा थेट परिणाम मानवी आरोग्यावर होत असून तालुक्यात सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी आणि श्वसनाच्या आजारांच्या रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढतीये. थंडी वाढल्यानं राधानगरी तालुक्यात रुग्णांची संख्या वाढली असून सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात दररोज सुमारे दोनशे पेक्षा अधिक रुग्ण उपचारासाठी येतात. मात्र गेल्या दोन दिवसात या संख्येत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढलाय. तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या आरोग्य केंद्रापासून ते खाजगी दवाखान्यांपर्यंत सर्वत्र रुग्णांची गर्दी दिसतीये. सध्याचं हवामान बदलणारं असून सकाळ संध्याकाळ गारवा आणि दुपारी कडक ऊन जाणवत आहे. या काळात शरीराचं तापमान समतोल ठेवणं कठीण जातं आणि त्यामुळं संसर्गजन्य आजारांना निमंत्रण मिळतं, अशी माहिती आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान वाढत्या रुग्णसंख्येला आळा घालण्यासाठी आरोग्य विभागानं जनजागृती मोहीम राबवावी, ग्रामीण रुग्णालयांना आवश्यक औषधं, तपासणी साधन आणि मनुष्यबळ पुरवावं, अशी मागणी नागरिक आणि रुग्णांकडून होत आहे. सकाळ संध्याकाळ उबदार कपडे वापरावेत, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि आजारी व्यक्तींची विशेष काळजी घ्यावी, असं आवाहन आरोग्य विभागानं केलंय.